चलता नाही करताय.
1225 रुपये, 50 रुपये, 1250, 1250. बर, 1255 रुपये. 5 मिनिट घेतले आजपासून. 60 रुपये, 75 रुपये, 1275, 80 रुपये, 1280 रुपये, 1280 रुपये, 85 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 1305 रुपये, 1305 रुपये, 1305 रुपये, 10 रुपये, 1310, 15 रुपये, 1315 रुपये, 1315 रुपये, 13 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 1255 रुपये, 60 रुपये, 75 रुपये, 1275 रुपये, 12 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये करा.
सव्वा.
500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 75 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये.
हो अतुल शेठ, 12:15 झाले.
अतुल शेठ, सव्वा 1230 चालू आहे.
35.
हा, 35 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 1255 रुपये, 60 रुपये, 75 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 500 रुपये, 550 रुपये,
चालू होत.
ए कौन भैया गोल्टी हो.
550, ए 550 रुपये, 550 रुपये कर रे. आहे 600 रुपये, 700 रुपये,
होय, 2 रुपये चुकून टाकले तुम्ही. भारी भारी दोन चुकून देऊन टाकले.
850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये करा. डबल 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये.
सव्वा. येरा.
खाली फोडा.
ए मेरा है रे, तू तेरा देख के ले रे.
12.5 में पक्के.
1300 गिराई की. हा, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये.
55.
हा, 55 रुपये, 75 रुपये, 1375 रुपये, 1375 रुपये, 1375 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1000 रुपये,
मांड. डबल ए.
बिहार.
1000 रुपये, 1000 रुपये, एक अतुल शेठ, 1000 चालू आहे बरं का.
हो अतुल शेठ, पुढे बघा.
हा, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1025 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये, 1050 बिआर करा.
25.
800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये केबी कर.
8.5. पाडो. 900 डबल डबल एस 300 400 केबी.
आहे 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, हा 500 रुपये, 500 रुपये, 1000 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 रुपये.
4.5. अरे 4.5 4 4.5.
ऐसा डॅमेज आहे रे. 1000 रुपये, 1000 रुपये करा. डॅमेज दुसरं आता आहे. रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 25 कर, 25 रुपये, 1125 रुपये, 1125 रुपये, 1125 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये कर.
केलं का? 9.25. चल.
Double S.
Double S कर रे. हा, 400, 500 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये केबी कर.
600 केबी.